म्हैस
या म्हैसचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
ओरिजिनल भावनगरची दादा,
ओरिजिनल आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम.
हरियाणा माल नाही आणत आपण, चायना मटेरियल नाही आणत. नाही बेटा दादा, सत्तर ला म्हैस भेटते का या रुपयाला? वस्तू काय ती? अरे साडेतीन महिन्याची, चार महिन्याची चेक केली तिला मी. साडेतीन
दोघी सारख्या, दोघी बहिणी
दोघी सारख्याच घ्यायच्या म्हशी. ए, वस्तू नाद नाही वस्तूचा. चायना मटेरियल नाही ते, गुजरातची म्हैस आहे, गुजरातची, चायना नाही ती.
गुजरातच्या माल आहे मित्रांनो,
ए, चायना माल नाही, चायना.
गुजरातचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही दोन्ही बी.
गुजरातची म्हैस आहे, गुजरात.
चार चार महिन्याच्या लागल्या आहे मित्रांनो.
ए, बघ बघेल. अरे दादा, चायना माल नाही हो,
या मशीनचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
गरीबाचा धाने, गरीबाचं या वस्तूला गरीबाचा धाने. काय खाजवाची गरज नाही तिला असं ठीक आहे, खाजवाची बसा तिला खाली तुले पंचवीस तीस हजार रुपये दुधात वसूल कर रे तिचे रे.
सात महिने किंवा
दोन महिने, दोन तीन महिने पीळ म्हैस, दोन महिने पीळ म्हैस, पंचवीस तीस हजार रुपये वसूल दुधामध्ये.
आता ना भैया,
बोल दादा,
रुपये किंमत सांगितली मित्रांनो या म्हैसची, बघू शकता तुम्ही.
म्हणजे पैसे किती ते थोडी विचारता कोणी. वस्तू पाहिजे दारा समोर भारी,
दारात वस्तू पाहिजे वस्तू.
पंच्याण्णव हजार सांगितले इकडच्या म्हैसची किंमत.
दारात शोभली पाहिजे वस्तू. एका खाली एक, दोघी वगैरे एक नंबर. अरे ताक
कोणती टोतो रेट होतो रेट होतो तीन महिने दादा. दूध नंतर आहे आणि तीन पहिले पक्की तीन महिन्याची दादा. आम्ही डॉक्टर डॉक्टर चेक करून दादा.
हे पहा मित्रांनो. दादा किती म्हशी आणले?
म्हशी पाच आणले दादा.
पाच आणले मित्रांनो. हिची काय सांगितली?
इथे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगितले हिचे. हिचे ऐंशी हजार सांगितले. पंच्याहत्तर आणि ऐंशी हजार सांगितले मित्रांनो हिचे.
तीन तीन महिने लागेल.
तीन तीन महिन्याच्या लागलेल्या आहे मित्रांनो या दोन्ही म्हशी. चाळीसगावचे व्यापारी आहे.
बघा बघा जोडा बघा, चला रे बघा रे भाऊ बघा रे.
हे पहा मित्रांनो जोडा
कोणाला पैसे नाही. पाहिली बघ, पाहिली पहिले
कसा आहे जोडा, ओरिजिनल आहे मित्रांनो.
बघा जोडा. रिया
हे पहा मित्रांनो म्हैस. काय किंमत सांगितली भाऊ हिची? नव्वद हजार रुपये किंमत सांगितली या म्हैसची.
जनली का कशी ती?
जनली का?
लागलेली तीन महिन्याची, दोघं टाइम दूध आहे.
तीन महिन्याची लागलेली मित्रांनो, दोघं टाइम दूध आहे, बघू शकता तुम्ही.
कुठली म्हैस? पाचोऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बा.
त्र्याऐंशी एकोणतीस सहासष्ट चोवीस चौदा.
बघू शकता मित्रांनो तुम्ही म्हैस तीन महिन्याची लागलेली. हे पहा मित्रांनो म्हैस. हम्म?
चार महिने की लागेल, चार महिने की.
चार महिन्याची लागलेली मित्रांनो. क्या किंमत बोली इसकी? क्या किंमत बोली?
अस्सी हजार.
अस्सी हजार बोली मित्रांनो.
दोनों टाइम तीन तीन लिटर हो.
तीन तीन लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
दुसरे में आता.
दुसऱ्या वेताची मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो. काय किंमत सांगितली दादा या म्हैसची? काय किंमत सांगितली?
किंमत चांगली पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये सांगितले मित्रांनो या म्हैसची किंमत. बघू शकता तुम्ही, पंच्याण्णव हजार सांगितली. किती महिन्याचे लागेल हे?
पाच महिन्याची हो.
पाच महिन्याचे लागेल मित्रांनो. बघू शकता तुम्ही. हे बघू शकता मित्रांनो म्हैस. किती महिन्याचे लागलेली आहे दादा?
तीन महिने, तीन.
तीन महिन्याचे लागले मित्रांनो. बघू शकता तुम्ही ही म्हैस तीन महिन्याचे लागले. व्यवहार चालू आहे मित्रांनो त्या म्हैसचा. बघू शकता तुम्ही.
सोयरा राहायचं.
केवढे भेंडे रे पालटी. काय किंमत सांगितली दादा या वगारची?
हा, साठ हजार.
काय किंमत सांगितली? साठ हजार सांगितली.
जनली का ती?
जनली का गाभण आहे?
जनलेले महिना दीड महिन्यानी.
महिना दीड महिना झालेले मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
दूध किती देते? तीन तीन लिटर.
तीन लिटर दूध आहे मित्रांनो.
सहा लिटर दूध पक्का आहे.
दिवसाला सहा लिटर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
पहिल्या पहिल्या येतात आहे कधी?
दुसऱ्या वेताची मित्रांनो. काय किंमत सांगितली हिची? काय किंमत? लाख रुपये किंमत सांगितली मित्रांनो या म्हैसची. किती महिन्याची लागेल ती? किती दिवस झाले? महिना जाणून झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मला काही भंडार पाच हजार आमचा काय भंडार नाही भरणार त्याला दहा पाच हजार खाऊन घेऊ आम्ही काही.
हे बघू शकता मित्रांनो. गेले.
नाही रे, त्यांची घरची वाटत.
काय किंमत सांगितली?
हिची किंमत चांगली भाऊ, एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगितली मित्रांनो.
पहिला वे.
पहिला आडू मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आठ आठ पंधरा दिवस घेतील बेटा.
आठ पंधरा दिवस घेईन. पहिला डोवा का रे मित्रांनो.
गुंडी जातची म्हणा, गुंडी जातची म्हणा सांग.
गुंडी गुंडी जाची का?
मुर्रा आहे मित्र प्युअर.
मग बाल्याला सांगू राहिला का?
मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर शहात्तर चोवीस दहा तेरा.
शकता मित्रांनो म्हैस. काय किंमत सांगितली बाबाची?
सांगायचे नव्वद हजार आहे भाऊ.
नव्वद हजार सांगायचे मित्रांनो. गाभण आहे का? गाभण आहे का? दूध ती तोलावर आली मित्रांनो. दहा पंधरा दिवस घेईन कच्ची मित्रांनो, दहा पंधरा दिवस. हे पहा मित्रांनो. कुठली म्हैस?
म्हैस घाटावरली.
घाटावरची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता मित्रांनो समोरची म्हैस. काय किंमत सांगितली भाऊची? एक लाख पंचवीस हजार सांगितली मित्रांनो. गाभण आहे का का जनली? गाभण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कुठली म्हैस?
लासगाव.
लासगावची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
एक लाख दहा हजार रुपये सांगले भाऊजी आलाय.
एक लाख दहा हजार सांगितले मित्रांनो या म्हैसची किंमत, बघू शकता तुम्ही.
जाफर म्हणता हिला जाफर.
जाफर आहे एकदम.
ये पर का नाही तर भजी का हिला म्हणता महेश हलटा इकडे.
काय किंमत सांगितली भाऊ? एक लाख वीस हजार सांगितले मित्रांनो. पाच पाच लिटर आहे एका टायमाला.
लात मार छोड दे भाई.
एका टायमाला पाच पाच लिटर दूध आहे. कुठली म्हैस? कुठली आहे? डोंगरगावची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इकडे व्यवहार चालू आहे त्यांचा. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. व्यवहार चालू आहे मित्रांनो या म्हैसचा. हे पाहू शकता मित्रांनो, मुर्रा जातीची म्हैस आहे. काय किंमत सांगितली भाऊची?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार किंमत सांगितली. गाभण आहे का?
तोलावर आहे.
तोलावर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कुठली म्हैस?
सरा.
कळमसऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मोबाईल नंबर सांगा.
सांग
पंच्याहत्तर झिरो सात एकोणसाठ बावन्न ब्याऐंशी.
बघू शकता मित्रांनो, मोरा जातीची म्हैस आहे एकदम. हे बघू शकता मित्रांनो म्हैस. बाबा, क्या किंमत बोली इसकी?
इसके दो लाख पच्चीस हजार.
दो लाख पच्चीस हजार बोले मित्रांनो या म्हैसची किंमत. गाभण आहे क्या?
आठ दिन दस दिन कच्ची हो.
आठ दहा दिवस कच्ची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. का की म्हैस? पाचोरा की म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता मित्रांनो म्हैस, चार चार लिटर दूध आहे मित्रांनो या म्हैसला, बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगितली हो याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगितले मित्रांनो. कुठली म्हैस? कुठली आहे? पाचोऱ्याची म्हैस मित्रांनो, एक लाख चाळीस हजार किंमत सांगितली, बघू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो म्हशी, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, व्यापाऱ्याच्या म्हशी पुऱ्या, शेतकऱ्याच्या म्हशी मित्रांनो. काय किंमत सांगितली?
तिची एक वीस आहे.
एक लाख वीस हजार किंमत सांगितली मित्रांनो.
ते दूध सहा सहा लिटर दूध देते.
सहा सहा लिटर दूध आहे मित्रांनो.
आणखी एकदा करून टाकू, देऊन टाकू.
अरे सहा सहा लिटर आहे, पण आता रात्रीच जणेला येते.
एकदा करून टाकणार आहे मित्रांनो.
थांब थांब रे, थांब रे, थांब रे, व्हॉट्सअप काढ.
रात्री जणेला येते.
रात्री जणली ती.
रात्री जाणेल आहे मित्रांनो.
चिकाच्या म्हशीला काल चार वाजता जणली ती.
ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो. एकच आणली होती का?
नाही, दोन आणल्या होत्या.
तिची काय सांगितली?
अं, तिची बी एक लाख दहा आहे.
एक लाख दहा हजार सांगितले मित्रांनो हिची बी हिची बी
ओ राहुल, राहुल.
बघू शकता तुम्ही.
तिला बी एक पेटी लावून सोडून टाकू.
एक लाख रुपयापर्यंत सोडून देणार आहे मित्रांनो या म्हैसला.
रातची मुरा मसा नाही ती.
मुर्रा आहे मित्रांनो.
करून टाकू कमी दादा.
कमी जास्त होऊन जाईल.
मांगरवाला दिला अं, नव्वद हजाराला.
नव्वदला मागताय मित्रांनो या म्हैसला. मुर्रा जातीची म्हैस आहे एकदम. नाव काय सांगितलं?
हा, गाव मालखेडा.
नाव काय सांग नाव नाव मोबाईल नंबर सांगून.
नाव नारायण भाऊ. ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो पाच अडोतीस चाळीस.
बघू शकता मित्रांनो म्हैस.
काका बेडीच आहे ते. हा, मी का मागणार?
हे बघा मित्रांनो. दादा, किती म्हशी आणल्या आज?
नऊ आणले भाऊ.
नऊ आणलाय काय? दुधाच्या आहे का सगळ्या?
हो.
दुधाच्या आहे का लागल्या?
हा, गाब नाही, गाब नाही.
गाब नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
त्याला चार दिले आहे, पाच पडेल.
चार दिले आहे आणि पाच उरले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हिची काय किंमत सांगितली?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये किंमत सांगितली मित्रांनो या म्हैसची. बघू शकता तुम्ही. ही पण त्याच भावाची मित्रांनो.
तू दुकडा नाही का?
दूध तिला दोन दोन लिटर दूध, दोन दोन लिटर दूध. हा, दुसरे म्हणते की आपल्या घरच्या वगैरे इकडे किती वापरते. सात दिवशी बसले दोघी पंधरा पंधरा.
हे बघा मित्रांनो, या दोन्ही म्हशींचा व्यवहार चालू आहे. दादा, किती महिन्याच्या लागल्या त्या? चार चार महिन्याच्या लागल्या मित्रांनो या दोन्ही.